की नॅशनल रेकॉर्ड झाले तर ती एवढा आनंद झालेला की मी परत परत तोच मेसेज बघत होती.
सिंधुकन्या अक्सा शिरगावकरनं आता N T P C national archery स्पर्धेमध्ये दोन गोल्ड मेडल मिळवलेली आहेत. सिंधुकन्या अक्सा ही आता गोल्डन गर्ल झालेली आहे. आपल्यासोबत आहे गोल्डन गर्ल अक्सा शिरगावकर. अक्सा, खूप खूप अभिनंदन. ही ईद आज रमजान ईद आहे. रमजान ईद ही आज खरं म्हणजे स्पेशल झाली आहे तुझ्यासाठी. N T P C national स्पर्धेमध्ये दोन गोल्ड मेडल तुला मिळाले आहेत, काय वाटतंय?
असं तर खूप छान वाटतं आहे. पहिल्यांदा मॅच खेळली, मॅचमध्ये मेडल्स आणले आणि ते पण गोल्ड मेडल, तर खूप जास्तच हे झालं एक्साइटमेंट. आणि
खरं म्हणजे ही नॅशनल स्पर्धा होती आणि नॅशनल ओपन होती खरं म्हणजे ही स्पर्धा जी अंडर थर्टीनमध्ये तू खेळलीस. गुंटूर मध्य प्रदेशमध्ये ही स्पर्धा झाली होती. थेट स्पर्धेतील अनुभव सांगशील कसं काय सुरुवातीपासूनचं?
स्पर्धा म्हणजे अंडर थर्टीनची पहिली होती, तर अंडर थर्टीनला आम्हाला होतं तीस मीटर. तर तीस मीटरला आधी असते रँकिंग रँकिंग राऊंड. तर रँकिंग राऊंडला खूप वारा होता, मग ऊन पण असं पडलेलं की डायरेक्ट डोळ्यात पडत होता. तर त्याच्यामुळे ना खूप जणांचे स्कोअर खूप डाऊन झालेले आणि वारा तर एवढा होता की एम ऑफ करून आपल्याला मारायला पडायचं, तर त्याच्यामुळे खूप हे झालेलं प्रॉब्लेम्स. पण तरी पण त्याच्यातून येऊन मी नॅशनल रेकॉर्ड बनवला आहे आणि थ्री फिफ्टी फाय स्कोअर मारला. तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी होतं एलिमिनेशन राऊंड. तर एलिमिनेशन राऊंडमध्ये मी टॉप फोरपर्यंत खेळली. खूप असे बेसिक प्लेअर होते, तर त्यांना उडवत गेले, मग एकदम टॉप फर्स्ट होती. तर गोल्ड मेडल मॅचला वेनिसा म्हणून एक पोरगी आहे, ती खेळली आहे, खूप चांगली आहे. अदिती आणि ज्योती सुरेखा वेनम ही इंटरनॅशनल प्लेयर्स आहेत, त्यांना हरवून ती पुढे गेलेली आहे. तर तिच्यासोबत खेळताना असं हे होत होतं, थोडं भीती वाटत होती. पहिल्या एंड मी खूप कमी मारलेलं, एकदम ट्वेंटी एटचंच गेलं होता तीसपैकी, आणि तिने तीसपैकी तीस मारलं आणि तिचं पाचवा आणि चौथा एंड ट्वेंटी नाईन आणि ट्वेंटी नाईनचा गेला, म्हणून आमच्या दोघांची टाय झालेली. आणि त्याच्यानंतर टाय मॅचला मी खूप घाबरलेली एकदमच, आणि जसंच मी शूट केलं तरी एवढं एक्साइटमेंट झाली होती. बघितलं तर तिचं नाईन होतं आणि माझं टेन होतं टेन होतं ना, तरी खूप असं हे झालेलं की गोल्ड मेडल भेटला, अजून एक डबल गोल्ड, तर खूप जास्त एक्साइटमेंट झालेलं.
काय वाटलं डबल गोल्ड, पहिलं गोल्ड मिळवल्यानंतर काय प्रतिक्रिया मनात आली होती, काय रिॲक्शन आली होती? आठवलं होतं गेल्या दोन वर्षांचा तुझा हा जर्नीचा प्रवास?
पहिलं गोल्ड भेटलेलं तरी मी म्हटलेलं नाही एवढं लवकर आता सॅटिस्फिकेशन नको आहे, अजून एक मॅच खेळायची आहे.
काय वाटलं जेव्हा तू म्हणजे वेनिसा हे नाव खरं म्हणजे आर्चरीमधलं फार मोठं आहे नाव, जसं तू आत्ता एक नावं घेतलीस, अदिती असतील म्हणा किंवा अन्य नावं, ह्यांच्या ह्यांना फाईट करून ती मुलगी खरं म्हणजे पुढे गेली होती आणि अशा व्यक्तीला तू तिथं डिफीट केलं आणि त्यानंतर मग तू गोल्ड मेडल मिळवलं. तिथं त्यावेळी मैदानामध्ये म्हणजे काय आलं होतं, रिॲक्शन काय होती नेमकी?
<laughs> खूप जोरात ओरडलेली आणि एकदमच एक्साइटमेंट होती तिकडे. म्हणजे असं पहिल्यांदा मॅच खेळल्यानंतर दोन गोल्ड आणलं म्हणजे खूप जास्त हे होतं, एक्साइटमेंटवाली हे.
आता बघितलं तर स्टेट लेवलच्या स्पर्धा झाल्या आहेत, आता नॅशनल लेवलची स्पर्धा पण झाली आहे. माझ्या मते ही बहुतेक अंडर थर्टीन ही तुझी अंतिम स्पर्धा होती माझ्या मते. आता तू अंडर अंडर फिफ्टीन खेळणार आहेस. अंडर फिफ्टीन खेळायच्या आधीच बघितलं तू म्हणजे अंडर थर्टीन असतानाच तू तिथंच गुंटूरलाच नॅशनल स्पर्धेमध्ये सुद्धा पार्टिसिपेट झाली होतीस अंडर फिफ्टीनमध्ये. तेव्हाचा अनुभव कसा होता?
अंडर फिफ्टीनचं कसं होतं, मी इकडे स्टेट लेवल पण खेळली, तर स्टेट लेवलला मी जो स्कोअर मारलेला तोच कंटिन्यू होता. फक्त तिकडे खूप चांगले प्लेयर होते, यू पी, तमिळनाडू, दिल्ली इकडचे प्लेयर खूप स्ट्रॉंग होते. सिक्स सेवन हंड्रेडचा आमचा एक ए पुरा दोन स्कोरिंगचे असतात, तर त्याच्यातून ते एका पोरीने सेवन हंड्रेड मारलेलं आणि बाकीच्या म्हणजे असे जे थर्ड, फर्स्ट, सेकंड, थर्ड होते त्यांनी six seventy five, six से सेवन्टी एट असं मारलेलं. तर त्याच्यातून मी सिक्स नाईंटी फोर मारलेलं, तर त्याच्यामुळे माझा रँक होता नाय फिफ्थ रँक. आणि तिकडे एवढं वारं नव्हता, पण तिकडं कॉम्पिटिशन खूप हार्ड होतं.
मगाशी तू म्हणालीस की तू नॅशनल रेकॉर्ड तयार केला आहेस पहिलं गोल्ड मिळवताना, तेव्हा काय वाटलं होतं? कारण गोल्ड मेडल मिळवणं आणि त्याच्यासोबत नॅशनल रेकॉर्ड बनवणं आपल्या नावचं, तन्वी मुदस्सर नजर शिरगावकर नॅशनल रेकॉर्डर, कसं वाटलं होतं तेव्हा?
तरी तर खूप जास्तच आनंद झालेला, कारण की मेडल झालं, मेडल सेरेमनी आणि सगळे झाली. त्याच्यानंतर आमचे जे कोच सर होते त्यांनी मॅसेज टाकला की ते पुरं न्यूज टाकली की नॅशनल रेकॉर्ड झाले. तर ती एवढा आनंद झालेला की मी परत परत तोच मॅसेज बघत होती की कसं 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 माझं नाव नसेल याच्यात, हे नाही ते नाही. आणि कारण की ती नव्हता आणि ती फर्स्ट मॅच होती ना अंडर थर्टीनची नॅशनल, तर त्याच्यात येऊन मी नॅशनल रेकॉर्ड बनवलं, खूप फार हे आहे.
म्हणजे विश्वास बसतच नव्हता. म्हणजे आता असं म्हटलं, मी आईचं नाव घेतलं, तन्वीरचं, वडिलांचं नाव घेतलं, त्यांचं खरं म्हणजे नाव तू मोठं केलं आहेस. आता बघितलं आपण तर आईवडिलांचं नाव मोठं करत असतानाच नॅशनल स्पर्धेमध्ये तू केवळ आईवडिलांचंच, कुटुंबाचंच नव्हे तर आपल्या गावचं, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आणि राज्याचंही नाव मोठं केलं आहेस. ही भावना कशी आहे?
ती खूप चांगली आहे.
बरं, मला एक सांग, आत्ता ही अंडर थर्टीन खेळून झालेलं आहे तुझं, आता एक दोन वर्षांचा गाढा अनुभव तुला आहे. आता तू कंपाऊंड प्रकारामध्ये खेळतेस खरं म्हणजे आर्चरीच्या कंपाऊंडमध्ये तसं बघितलं तर इंटरनॅशनल पण खेळता येते तुम्हाला, एशिया गेम्स जे काय असतात त्यालाही खेळता येते. आता पुढची स्पर्धा कुठली असेल तुझी? अंडर फिफ्टीन तू खेळशील खरं म्हणजे काय असेल?
अंडर फिफ्टीन पण मिनीमध्येच येतं. तर अंडर फिफ्टीनला खेळून आता पुढच्या वर्षी ह्याचे पण स्टेट लेवल असतील, नॅशनल लेवल असेल, मग तिकडे अजूनपर्यंत मिनीला तर काय इंटरनॅशनल लेवल नसतं. मग पुढच्या मॅचेससाठी क्वालिफिकेशन स्कोअर, पुढचे मॅचेस सब ज्युनियर म्हणजे आपल्याला फिफ्टी मीटर शूट करायचं असतं त्याच्यात आणि त्याच्यात क्वालिफिकेशन स्कोअर मारायचं असतं आणि त्या क्वालिफिकेशन क्वालिफिकेशन स्कोअरने आपण इंटरनॅशनल ट्रायल्सला हे करू शकतो.
आतापर्यंत जो काय खेळलीस तू, म्हणजे अंडर थर्टीन जी काय खेळलीस तो डिस्टन्स जे होतं तर किती होतं नेमकं मग?
अंडर थर्टीनला तीस मीटर असतो आणि अंडर फिफ्टीनला फॉर्टी मीटर असतं.
फोर्टी मीटर्स असतं.
हो.
त्याचं वेगळं ट्रेनिंग घ्यावं लागेल तुला, आणखीन थोडी खडतर मेहनत करावी लागेल. खरं म्हणजे ट्रायल तुला मिळाली असेल, स्टेट लेवलला खेळलीस तू, त्यानंतर मग आता नॅशनलला सुद्धा खेळली, जेव्हा तू पाचवी रँक मिळवलीस, फिफ्थ रँक मिळवलीस नॅशनल स्पर्धेमध्ये आर्चरीमध्ये आता गुंटूरला मध्य प्रदेशला, काय वाटलं की आणखीन किती मेहनत करावी असं तुला अंदाज आला असेल की गेल्या दोन वर्षात मी जी काय मेहनत घेते, आता गोल्ड मिळवलंस तू, खरं म्हणजे एक नव्हे तर डबल धमाका आला होता गोल्ड मेडलचा, आणि आता बघितलं तर फिफ्थ रँक अंडर फिफ्टीनमध्ये स्वतःला तू कसं काय जज केलंस ह्या दोन वयोगटातील स्पर्धांमध्ये?
अंडर थर्टीनमध्ये पण माझा स्कोअर खूप कमी होता म्हणजे माझ्या हिशोबाने, कारण की मी ग्राउंडवरती जेवढा स्कोअर मारायची त्याच्यापेक्षा जरा कमी स्कोअर बसलेला आणि त्या स्कोअरमध्ये हे झालेलं की मला तर आधी मॅच झाल्याबरोबर वाटलेलं नाही फर्स्ट रँक तर नाहीच, सेकंड नाही तर थर्डच आपण रँकला हे करू शकतो. आणि एलिमिनेशनला तर माझ्याकडे कॉन्फिडन्स होता की मी करू शकते, तर त्याच्यात मी एवढं नाही. अंडर फिफ्टीनला पण माझा स्कोअर जेवढा ग्राउंडवरती होता तेवढंच होता तिकडे. जरा अंडर फिफ्टीनला जास्त मेहनत करावी पडेल, कारण की अंडर फिफ्टीनला score three fifty, three fifty one, fifty two असं हवं, मग जाऊन आपण कुठे रँकिंगमध्ये नाहीतर क्वालिफिकेशन येऊ शकतं असं होतं.
आता बघितलं तर तूच सांगितलंस की आणखीन थोडी मेहनत करायला हवी, थोडे कष्ट घ्यावे लागतील. काय ध्येय आहे, टार्गेट काय आहे आणि ते टार्गेट कधीपर्यंत अचीव करायचं मनात ठरवलं आहे?
माझं टार्गेट आहे एशिया कप वर्ल्ड चॅम्पियनशिप, ते लवकरच घेईन आणि दोन तीन वर्षा पुढ पुढच्या दोन तीन वर्षात मेडल आणेन.
काय वाटतंय आतापर्यंत तू देशासाठी, म्हणजे आता जी स्पर्धा आहे ती नॅशनल मारली असतो, आता जे काय असेल पुढचं तुझं पाऊल जे असेल देशासाठी असेल, काय वाटतंय त्या संदर्भानं?
माझं खूप आधीपासून होतं की काही पण करायचं ते देशासाठीच करायचं, तर आता एकदम असं हे वाटतं की अजून मेहनत करावी पडेल, अजून हे करावं पडेल, मग आपण जाऊन कुठे देशा देशासाठी आपण खेळू शकतो. कारण की त्यासाठी एवढी ट्रेनिंग हवी, पुरा सगळीकडची येतील खेळायला, सोबत असतील, तेवढं कॉम्पिटिशन असेल, मग सगळ्यांना हरवायचं असतं, हरवायचं नसतं म्हणजे आपली स्वतःची जागा बनवायची आहे, तर तिकडे तसं.
सर हे अक्सा बघितलं आपण तर खेळाचं आलं. लहानपणापासून खरं म्हणजे बघितलं तर कौटुंबिक आपण परिस्थिती बघितली आपण तुमची, तर तुम्हाला खरं म्हणजे अगदी मोकळेपणानं बोलूया आपण तर, कारण हा फरक कळायला पाहिजे आपल्या प्रेक्षकांना, आपल्याच प्रेक्षकांना नव्हे तर जगभरामध्ये जे काय आपलं चॅनल बघतायत आणि आर्चरी खेळाविषयी ज्यांना पालकांनासुद्धा वाटतंय की नाही आमची मुलंसुद्धा चमकायला हवी आहेत, तर त्यांच्यासाठी हे खरं म्हणजे महत्त्वाचं असणार आहे.
तसं बघितलं तर सधन कुटुंबामध्ये तू जन्मली आहेस. फिरायला ए सी कार असते, घरी आल्यानंतर ए सी रूम असतो. म्हणजे शाळेतनं तुम्ही आला, दप्तर टाकलात तर मागच्या वेळी तू म्हटली होतीस की असं नाही मला बा म्हणजे ए सी रूममध्ये जाऊन बसायची. आत्ता जी काय तू गेली दोन वर्ष आहेस साताऱ्यामध्ये, तू ट्रेनिंग घेतेस, तिथं कशी राहतेस, कशी प्रॅक्टिस करतेस, डेली शेड्यूल तुझं कसं असतं? आधी हे सांग की नेमकं जिथं राहतेस ना तिथं तुला ए सी रूम आहे का? ही जी लक्झरी तुझं घरचं कुटुंब म्हणजे आत्ता चौथी तसेपर्यंत जे काय लक्झरी आयुष्य होतं ते तसं तिथं आहे का?
तिथे आपण एकदम बेसिक रूम आहे आम्हाला. फक्त एका रूममध्ये आम्ही पंधरा जण आहोत आणि त्या पंधरा जणांना एकच मेस आहे, तर त्या मेसवरून <laughs> डबे येतात. आणि म्हणजे शेड्यूल माझं कसं आहे, सकाळी आता उन्हाळा चालू झाला आहे तर सरांनी जास्त वाढवलं आहे शेड्यूल, तर सकाळी साडेपाचला उठायचं.
रूममध्ये ए सी तर असेलच ना?
नाही, रूममध्ये ए सी बी सी काय नाही, एक दोन पंखे आहेत फक्त.
दोन पंखे आणि पंधरा मुलं आणि अशा अवस्थेमध्ये पूर्णपणे कष्ट आणि कष्ट, फोकस फक्त आणि फक्त आर्चरीवरती.
आर्चरी तर ते श खूप हे असतं. आणि सरांनी पण आता शेड्यूल वाढवलं आहे, तर साडेपाचला उठायचं, सहाला ग्राउंड, सहाला ग्राउंडवरती पोचल्यावरती आधी वॉर्मअप आणि ते सगळं, ते शेड्यूल पुरं बारा वाजेपर्यंत पुरं टाईट. याच्यात फक्त अर्ध्या तासाचा आम्हाला ब्रेक असतो, साडे नऊ ते साडेनऊ नाश्त्यासाठी. तर त्याच्यानंतर बारा बारा ते तीन खूप ऊन असतं, म्हणून सरांनी तेवढ्यात हे केलं आहे की तुम्ही रेस्ट घ्या तेवढपर्यंत, तुम्हाला हवे ते कामं करून घ्या. आणि त्याच्यानंतर तीन ते साडेसात हे पुरं शेड्यूल टाईट असतं. आमचं शेड्यूल साडेसहापर्यंत संपतं प्रॅक्टिसचं. त्याच्यानंतर एक तास पुरा वर्कआउट असतो, तो वर्कआउट साडेसातपर्यंत असतो.
मी इथं मुद्दाम सांगतोय आमच्या प्रेक्षकांना, ज्यांना आर्चरीमध्ये आपलं करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी कष्ट हे फार करावे लागतात. तुम्हाला जर आर्चरीमध्ये आपलं करिअर करायचं असेल तर जे काय सुखसोयी असतात त्याकडे दुर्लक्ष करून पूर्णतः फोकस हा आर्चरीवरतीच ठेवावा लागतो. पालकांनासुद्धा इथं मुद्दाम म्हणून सांगेन की अक्सा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ख्यातनाम ठेकेदार मुदस्सर नजर शिरगावकर यांची सुकन्या आहे. अत्यंत सधन अशा कुटुंबातील ही मुलगी सिंधुदुर्गातील आपलं सुखवस्तू सुखवस्ती असलेलं असं कुटुंब सोडून साताऱ्यामध्ये जाऊन राहिलेली आहे. अगदी चौथी म्हणजे पाचवीपासून जवळपास बघितलं तर अगदी दहा साडेदहा वर्षांची असलेली ही मुलगी तिथं जाऊन राहते आणि उन्हातानामध्ये प्रॅक्टिस करते. पालकांनी आणि ज्यांना आर्चरीमध्ये करिअर करायचं आहे त्या मुलांनी हे मुद्दामहून लक्षात घेतलं पाहिजे. कष्ट, कष्ट आणि कष्ट. काय सांगशील तू, जे आता बघितलं तर तुझ्याकडे बघून आता बघितलं तर काही मुलं आता आर्चरीकडे वळू लागली आहेत. एक विद्यार्थी असं समजलं आहे मला की तिकडे गेला आहे म्हणून, तर जे विद्यार्थी आता किंवा जे प्रशिक्षणार्थी आर्चरीमध्ये करिअर करू इच्छित आहेत, अगदी तुझ्यासोबतचे असतील मुलं किंवा काय, किंवा जे पालक असतील त्यांच्याकडे तू काय सांगशील?
मी म्हणते फक्त आर्चरी आर्चरी नको, तर सगळ्या स्पोर्ट्समध्ये सगळे प्लेयर्स हवे. स्विमिंग आहे, बास्केटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, आर्चरी पण आहे, शूटिंग आहे. शूटिंगमध्ये पण खूप जणं आहेत. नाहीच पॅरेंट्स म्हणजे असे कुठले कुठले पॅरेंट्स आहेत ते म्हणतात नाही स्पोर्ट्समध्ये कायच नाही आहे, स्पोर्ट्समध्ये काय भेटणार आहे, अभ्यास करा, अभ्यासामध्ये नाव कमवा, मग स डॉक्टर, इंजिनियर, एवढंच.
तर तुला काय वाटलं होतं की मग आर्चरीकडे जावं खरं म्हणजे?
मी आर्चरी मी सगळे स्पोर्ट्स करणार होती. ॲक्च्युली माझं होतं की सगळ्या स्पोर्ट्समधून एक स्पोर्ट्स निवडायचा आणि त्यात जायचं. तर मी आर्चरी पण असं हेच चालू केलं होतं की बघूया खेळून कसं वाटेल. मग त्या आर्चरीमध्ये मी एवढं गुंतून गेली की आता ते हे झालं आहे माझं, म्हणजे खेळायचंच आहे पुढेपर्यंत.
तर जसं तू म्हटलीस की मला आता देशासाठी काहीतरी करायचं आहे, देशासाठी गोल्ड मेडल मिळवायचं आहे किंवा काय मेडल्स जिंकायचे, देशासाठी जिंकायचे आहेत, काय ध्येय आहे नेमकं?
जे पण करायचं आहे ते देशासाठीच करायचं आहे, अजून कशासाठी नाही.
तर ही होती अक्सा तन्वीर मुदस्सर नजर शिरगावकर. अंडर थर्टीनमध्ये खेळताना अक्सानं मध्य प्रदेशमध्ये ज्या काय स्पर्धा झाल्या होत्या त्या स्पर्धेमध्ये एक नव्हे तर दोन गोल्ड मेडल जिंकलेली आहेत. आणि तिचं आता म्हणणं असं आहे की आता पुढे जाऊन देशासाठी मला काहीतरी करायचं आहे, जे काय करेन ते फक्त माझ्या भारत देशासाठी. ही भावनाच फार मोठी आहे खरं म्हणजे, माझ्यासाठी, माझ्या आईवडिलांसाठी नाही, तर आता मला माझ्या देशासाठी पदक मिळवायचे आहे, ही भावना आहे फक्त तेरा वर्षाच्या अक्सा शिरगावकरची. कॅमेरामन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, सिंधुदुर्ग.